sharad pawar साहेबांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नाच्या मुळाशी काही खुट्या मारून ठेवलेल्या आहेत. पहिल्यांदा म्हणजे एकोणीसशे सदुसष्टला पवार साहेब आमदार झाले आणि त्याच वर्षी ओबीसीची पहिली यादी तयार झाली, त्यात मराठा समाज नव्हता. sharad pawar साहेबांना आरक्षण समजत नव्हतं असं काही कोणी समजू नये. त्यानंतर पवार साहेब आमदार नंतर मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्याच काळात मंडल आयोग महाराष्ट्रात आला. ओबीसीची यादी तयार करत असताना महाराष्ट्राची एक दोनशे बहात्तर जातीची यादी तयार केली आणि त्या दोनशे बहात्तर मध्ये मराठा समाजाचा समावेश केला गेला नाही. याची सर्वस्वी जबाबदारी त्यांच्या सरकारवर सरकारवर जाते. याच sharad pawar साहेबांच्या सहीने ओबीसीच्या आरक्षणात एकोणीसशे चौऱ्याण्णवला तब्बल अठरा टक्क्याची वाढ करण्यात आली, म्हणजे खुल्या प्रवर्गाच्या अठरा टक्के तेव्हा कमी करण्यात आली आणि जे इंदिरा साहनीने सांगितलेली पन्नास टक्क्याची मर्यादा त्या ठिकाणी लॉक करण्यात आली, व्यापून टाकण्यात आली आणि मराठा आरक्षणाचं जे अधिकार आहे, मराठा समाजाचा जो घटनात्मक मर्यादित आरक्षणाचा अधिकार होता तो अधिकार कायमचा बंद झाला. परंतु पवार साहेब, तुम्ही माफी कधी मागणार आहात मराठा समाजाची की एकोणीसशे चौऱ्याण्णवला खुल्या प्रवर्गातलं अठरा टक्के आरक्षण केवळ सहा महिन्यात तुम्ही व्यापून टाकलं, त्यामुळे तुम्ही मराठ्यांची माफी कधी मागणार आहात? त्यानंतर एकोणीसशे दोन हजार आठ मध्ये जेव्हा बापट आयोगाचा अहवाल देण्याची तयारी झाली तेव्हा शेवटच्या महिन्यात रा रावसाहेब कसबेची तुम्ही त्या आयोगावर वर्णी लावली आणि शेवटच्या मीटिंगमध्ये भोईटे मॅडमला त्या ठिकाणी अबसेंट राहायला तुम्ही सांगितलं आणि रावसाहेब कसबेच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या विरुद्ध अहवाल बापट आयोगाने दिला. याच्या मुळाशी sharad pawar साहेबांचं राजकारण आहे. मराठा समाज आज ओरडून सांगतोय, तुम्ही त्या जी आर बद्दल माफी मागणार आहात का? आणि त्यानंतर आज तुम्ही भाजप सरकार आणि eknath shinde यांचं सरकार यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करताय की तुम्ही चर्चा करा आणि मराठ्यांना योग्य ते आरक्षण द्या. आरक्षण द्यायला तुम्ही बाकी ठेवलंय काय? मुळामध्ये कोणतंही सरकार आलं, अगदी sharad pawar साहेबांचं जरी सरकार पुन्हा आलं तरी आज एवढी ही जखम त्यांनी करून ठेवलेली आहे, एवढं घटनाबाह्य काम त्यांनी करून ठेवलेलं आहे की आता कोणालाही मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण देणं शक्य होणार नाही. एवढं सगळं कारस्थान शरद पवारांच्या राजकारणाने झालेलं असल्यामुळे मराठवाड्यातल्या मराठा समाजाचं तर तोंडचं पाणी पळालेलं आहे. तरी शरद पवारांची जोपर्यंत देशात सत्ता आहे, जोपर्यंत महाराष्ट्रात प्राबल्य आहे, तोपर्यंत मला वाटत नाही कोणतंही सरकार मराठ्यांना घटनात्मक मर्यादेत आरक्षण देऊ शकेल.
खरं तर हा व्हिडिओ manoj jarange यांना पाठवायला पाहिजे आणि manoj jarange यांनी सुद्धा असाच अभ्यास केला पाहिजे. मराठ्यांचं आरक्षण का गेलं, मराठ्यांना आजवर आरक्षण का मिळू शकलं नाही, मराठ्यांच्या आरक्षणाचा खरा मारेकरी कोण हे manoj jarange यांना जोपर्यंत कळत नाही किंवा कळून सुद्धा जोपर्यंत manoj jarange उघडपणे त्यावर बोलत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातली आरक्षणावरून पेटलेली ही ठिणगी अजिबात शमणार नाही. मित्रांनो, sharad pawar यांनी मराठा आरक्षण कसं झुलवत ठेवलं हे तुम्ही नुकतंच ऐकलेलं आहे. याच विषयावर आपण थोडंसं बोलणार आहोत, मात्र त्या अगोदर एक छोटीशी विनंती. अजून जर तुम्ही MAHA Prapanch हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या मुद्द्याला, महत्त्वाच्या विषयाला. sharad pawar हेच मराठा आरक्षणाचे खरे मारेकरी आहेत असं अनेक जण बोलत आहेत. जर असा इतिहास आठवून बघा मित्रांनो, जेव्हा शालिनीताई पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी आवाज उठवला होता आणि आंदोलनाला सुरुवात केली होती, तेव्हा याच sharad pawar यांनी शालिनीताई पाटील यांची आपल्या पक्षातून हकालपट्टी केली आणि त्यांना राजकीय संन्यास घ्यायला भाग पाडलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या जी आर बद्दल तर नामदेवराव जाधव स्पष्टपणे बोलले, तेव्हा sharad pawar यांच्याच काही कार्यकर्त्यांनी नामदेवराव जाधव यांना पुण्यामध्ये गाठलं आणि त्यांच्यावर शाईफेक केली. sharad pawar यांना चांगलंच माहीत आहे की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देता येणं खूप अवघड आहे. शिवाय दहा टक्क्यांपेक्षा जास्त मर्यादा वाढवून आरक्षण देणं हे सुद्धा अशक्य आहे. पन्नास टक्क्यांची जी मर्यादा केंद्र सरकारने राज्य सरकारला घालून दिलेली आहे ती पूर्ण झालेली असल्या कारणाने आता आरक्षणाची मर्यादा वाढवता येणार नाही. मग इथे उद्धव ठाकरे जरी मुख्यमंत्री असले तरीही ते काहीही घडवू शकणार नाहीत, काहीही करू शकणार नाहीत. मग हे सगळं माहीत असून सुद्धा sharad pawar उघडपणे समाजासोबत का बोलत नाहीत बरं? sharad pawar उघडपणे का सांगत नाहीत की ज्या प्रकारे manoj jarange मागणी करत आहेत त्या प्रकारे मराठ्यांना आरक्षण देणं शक्य नाहीये. सध्या कुणबी प्रमाणपत्रांच्या आधारे मराठ्यांच्या गोरगरीब लेकरांचं कल्याण होतंय, ते होऊ द्यावं. सध्या दहा टक्क्याचं जे आरक्षण मिळालेलं आहे त्याचा लाभ घेऊन जितक्या मराठा लेकरांचं आपल्याला भलं करता येईल ते भलं करून घ्यावं. मात्र वस्तुस्थिती न सांगता समाजामध्ये भ्रम निर्माण करून तरुणांची माथी भडकवत जाती जातीमध्ये तेढ वाढवण्यामध्येच या लोकांना जास्त इंटरेस्ट आहे. manoj jarange यांची sambhajinagarच्या अद्ययावत हॉस्पिटलमधून अंतरवली सराटीकडे रवानगी झालेली आहे. म्हणजेच काय, त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे आणि manoj jarange आता हॉस्पिटलच्या बाहेर पडलेले आहेत. manoj jarange आता वेगवेगळ्या गावांमध्ये जाणार, वेगवेगळ्या बैठकांमध्ये उपस्थित राहणार आणि पुन्हा एकदा आंदोलनाच्या आडून राजकारण जोर धरायला लागणार. कारण manoj jarange यांची सगळे सोयरे अंमलबजावणी ही तशी बघितली तर खरंच कायद्याच्या कुठल्याही कसोटीमध्ये बसत नाहीये, कायद्याच्या कक्षेमध्ये ती बसत नाहीये, घटनेच्या कक्षेत ती मागणी बसत नाहीये. यासाठी manoj jarange यांना स्वतःला कायद्याचा, घटनेचा, संविधानाचा अभ्यास करावा लागेल. आजवर आरक्षणाच्या बाबतीमध्ये किती घटना दुरुस्ती झालेल्या आहेत याचं परीक्षण करावं लागेल, निरीक्षण करावं लागेल आणि त्यानुसार आपण जी मागणी करत आहोत ती कायद्यामध्ये तशा तरतुदी निर्माण करून पूर्ण केली जाऊ शकते का याचा manoj jarange यांनी एकदा अभ्यास करणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणावरून सुरू झालेला महाराष्ट्रातला वाद हा जितका लवकरात लवकर संपुष्टात येईल तितकंच आपल्या राज्याचं, आपल्या लोकांचं, आपल्या जनतेचं, सगळ्याच समाजाचं कल्याण होणार आहे. हा वाद लवकर संपावा, महाराष्ट्र अस्थिर होऊ नये यासाठी आरक्षण या विषयातल्या तज्ज्ञ लोकांनी समोर येऊन आपलं मत परखडपणे मांडायला हवं. आरक्षण या मुद्द्याला घेऊन लोकांमध्ये जे तर्कवितर्क होत आहेत किंवा लोकांच्या मनामध्ये ज्या शंका आहेत त्या शंकांचं निरसन होणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे जर झालं नाही तर यातून गैरसमज आणखी वाढत जाणार. यामुळे समाजा समाजामध्ये जी दरी निर्माण झालेली आहे ती आणखी वाढत जाईल आणि याचं नुकसान हे फक्त कोणा एखाद्या विशिष्ट समाजालाच नाही तर सगळ्यांनाच होणार आहे. आपल्याकडचे नेते सुद्धा खूप गोल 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 घुमवतात बघा. त्यांना जर विचारलं मराठा आरक्षणावर तुमचं काय म्हणणं आहे तर त्यांचं मत असं असतं की नाही नाही मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. दुसरीकडे ते असंही म्हणतायत नाही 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 ओबीसी मधून देऊ नका, ओबीसी मधून देऊ नका. manoj jarange म्हणतात की आम्हाला तर ओबीसी मधूनच पाहिजे आणि आता सगळे सोयरे सुद्धा ओबीसी मधूनच पाहिजे. मराठा क्रांती मोर्चाची जेव्हा सुरुवात झालेली होती तेव्हा मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्या ही मागणी नव्हतीच. manoj jarange यांनी जे आंदोलन उभं केलं होतं किंवा आंदोलन सुरू केलेलं होतं ते मराठवाड्यातील कुणबी मराठा यांच्यासाठी केलेलं होतं. मात्र जसा जसा manoj jarange यांना पाठिंबा मिळत गेला तसतसं त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्याच मराठ्यांना सरसकट प्रमाणपत्र वाटा आणि त्यांना ओबीसीतून आरक्षण द्या अशी मागणी करायला सुरुवात केली आणि या गोष्टीला मराठा समाजातीलच काही लोकांनी आक्षेप नोंदवला. अनेक जणांनी तर या अगोदरच कुणबी प्रमाणपत्र काढलेले होते. अनेकांचं म्हणणं तर असं देखील आहे की आम्ही आरक्षण घेणार नाही, आम्ही शहाण्णव कुळी आहोत, आम्ही तसेच राहणार आहोत. आणि ही गोष्ट तर राणे आणि त्यांच्या मुलांनी लावूनच धरली. कोकणामधील बहुसंख्य मराठा समाज हा राणेंच्या विचारांशी सहमत आहे. विदर्भातल्या समाजाचं काहीतरी वेगळं म्हणणं आहे, पश्चिम महाराष्ट्रातले काही वेगळं बोलत आहेत, मराठवाड्यातल्यांची काही वेगळी मागणी आहे आणि यामुळेच या वादाचा गुंता सुटण्यापेक्षा अधिकच वाढत चाललेला आहे. मराठा आरक्षण या मुद्द्यावर, या विषयावर अभ्यास करणाऱ्या एका अभ्यासकांचं म्हणणं आपण आता नुकतंच ऐकलं. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर किंवा लक्षात घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं? मराठा आरक्षणाचा हा जो वाद आत्ता सध्या सुरू आहे तो कोण मिटवू शकेल? sharad pawar मिटवू शकतील? उद्धव ठाकरे मिटवू शकतील? मराठा आरक्षण या विषयावर जे अभ्यासक बोलत आहेत त्यानुसार sharad pawar देखील स्पष्टपणे यावर कधी बोलतील? मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या Bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून महाप्रपंच प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम सुरू केलेली आहे तिला पाठिंबा द्या, मदत करा, सहकार्य करा मित्रांनो. म्हणूनच विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.